नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधुभाऊ आता शांतपणे बाहेर विचार करत बसलेले असतात. तर मग कुसुमताई आता मधुभाऊंकडे येते आणि त्यांना समजावून सांगू लागते, मधुभाऊ तुम्ही खरंच जर थंड वाऱ्यामध्ये बसायला आला असाल तर मी खरंच तुम्हाला बोलवायला नसते आले. आम्हाला कळतीये तुमची मनस्थिती. मधुभाऊसुद्धा शांतपणे कुसुमताईचं आता बोलणं ऐकत असतात. आणि बघा, काळ हा सगळ्या एकमेव दुःखावरचा उपाय आहे. मग त्याच्यानंतर कुसुमताईचं बोलणं इकडे सायलीसुद्धा ऐकत असते. मधुभाऊ आता म्हणत असतात, उद्या काय घडेल हे दूर राहिलं, पण मात्र काल काय घडलं हे कसं पुसायचं? सायलीपेक्षा मला जास्त स्वतःचाच राग येतोय, कारण सायलीचं हे सगळं वागणं मी नाही थांबवू शकलो. मला ती गोष्ट कळलीच नाही. सायलीच्या भविष्यामध्ये आता फक्त आणि फक्त अंधार आहे. इथे खिडकीच्या आड उभी राहून सायलीसुद्धा ते मधुभाऊंचं बोलणं ऐकत असते आणि तिलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. मग त्याच्यानंतर आता कुसुमताई मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुम्ही असं कसं म्हणू शकता की सायलीच्या भविष्यात फक्त अंधार आहे? मधुभाऊ म्हणतात, अगं कसा विचार नको करू, त्या गोष्टीने माझा जीव तिळतिळ तुटतोय. कुसुम अगं तुला काय वाटतं, मी जे सायलीबरोबर वागतोय त्याने मला आनंद होतोय का? मधुभाऊ आता स्पष्टपणे कुसुमताईला सांगत असतात की ही गोष्ट मात्र खरी आहे की मला सायलीच्या आयुष्यातून त्या अर्जुन सुभेदारचं नाव कायमचं पुसून टाकायचं आहे. त्याच्यासारखा नीच माणूस कुठल्याही आईच्या पोटाला जन्माला येऊ नये. त्याच्याबरोबर कुठलीही मुलगी आनंदात नाही राहू शकणार. मधुभाऊंच्या बोलण्यामुळे सायलीला खूप त्रास होत असतो आणि सायलीला खूपच रडायला येत असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन दोघेही एकमेकांशी बोलत असतात. मग त्याच्यानंतर अर्जुन आता चैतन्यला म्हणतो की हा जोशी नेमकं मध्ये आलाच कुठून आणि त्याला कसं काय कळलं की मधुभाऊंची केस माझ्या हातात नसेल? तर मग आता अर्जुन खूप चिडलेला असतो आणि चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, ह्या अशा बातम्या ना कोर्टामध्ये लगेच पसरतात. हिअरिंग कुठल्याही असू दे, पण मात्र पुढे मागे चर्चा ह्याच असणार. तो ॲडव्होकेट जोशी आधीपासून जळतो तुझ्यावरती, त्याला एक चान्स मिळाला आणि लगेच त्याने उडी मारली. आणि हे सगळं खूप डेंजरस आहे, कारण तुझ्याशिवाय आश्रम केस जिंकणं हे खूप डिफिकल्ट जाणार आहे. त्यात दुसरा कोणी सेन्सिअर वकील असताना तर त्याने सदा प्रयत्न तरी केला असता. त्याला काहीही जमणार नाहीये. आणि तुला आठवतंय का त्या जग्गू मर्डर केसमध्ये त्याने तुझ्या विरोधात काय फालतू आर्ग्युमेंट केलं होतं? हा करणार आहे का केस सॉल्व? काहीतरी मूर्खपणा करून बसेल आणि त्याचा त्रास जास्त मधुभाऊंना होईल आणि मग आता त्याच्यामुळे मधुभाऊ सुटणं अशक्यच आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य म्हणत असतो, अर्जुन आपल्याला नक्कीच काहीतरी करावं लागेल. तू एक काम कर, तू ना जाऊन त्या जोशीशी बोल आणि हा सगळा नेमका प्रकार काय हे एकदा बघतो का? मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणत असतो की नाही, त्याच्या आधी एक इम्पॉर्टंट काम करायचं आहे. चैतन्य विचारत असतो, कुठलं इम्पॉर्टंट काम? आता अर्जुन लगेच विचारांमध्ये पडतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊंचं बोलणं काय सायलीला सहन होत नाही आणि सायली लगेच आता इकडे मधुभाऊंकडे येते. सायली मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि सायली तशीच खाली बसते आणि मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ फक्त एकदा शांतपणे माझं बोलणं ऐकून घ्याल आणि ती गोष्ट तुम्हाला पटायलाच हवी असा माझा काही आग्रह नाही आहे, कारण मी आधीच मान्य केलं आहे की मी चुकली आहे. सायली म्हणत असते, मधुभाऊ हे जे काही घडलं ते कुठल्या परिस्थितीत घडलं हे तुम्हाला कळायला हवं.
मधुभाऊ, मी वारे वारे फिरत होते वकील शोधत, पण कुठलाही वकील केस घ्यायला तयारच नव्हता आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्यासमोर जो पर्याय होता तो मला निवडावा लागला, मला ते स्वीकारावं लागलं. मला वाटलं होतं की या वर्षभरामध्ये तुम्ही निर्दोष मुक्त व्हाल आणि मी त्या कॉन्ट्रॅक्टमधून मुक्त होईल आणि आपण पुन्हा पूर्वीसारखे आपल्या आश्रमामध्ये राहायला लागू. सायली मधुभाऊंना तिच्या परीने समजावून सांगण्याचा तर प्रयत्न पुरेपूर करतच असते. मधुभाऊंनी मात्र सायलीबद्दल गैरसमज हा करून घेतलाच असतो. मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की हे सगळं खडूने पुसून टाकावं असं वाटलं का तुला? अर्जुन सुभेदारची बायको म्हणून तू एक स्वतःची ओळख निर्माण केलीस, ती ओळख लोक वर्षभरामध्ये विसरतील असं वाटलं होतं का तुला? मग त्याच्यानंतर सायली आता म्हणू लागते, मधुभाऊ खरंच एका वर्षानंतर नेमकं काय घडेल त्याचा मी विचार नव्हता केला, पण मधुभाऊ आता मला ही ओळख आवडायला लागली आहे. माझं मलाच कळलं नाही की मी अर्जुन सरांमध्ये कधी आणि कशी गुंतत गेले. पण मधुभाऊ हे माझ्यासाठी एक कॉन्ट्रॅक्ट नाही राहिलेलं, मी खरंच अर्जुन सरांवरती खूप मनापासून प्रेम करायला लागली आहे. तर मग सायली आपल्या मनातली भावना सगळी मधुभाऊंसमोर व्यक्त करते आणि आता मधुभाऊ फक्त आश्चर्याने आणि शांतपणे सायलीचं बोलणं ऐकतात. आता इकडे मधुभाऊ लगेच ओरडत म्हणू लागतात की ज्याने तुझ्या अशा परिस्थितीचा गैरफायदा घेतला त्याच्या तू प्रेमात कशी काय पडू शकतेस? सायली सांगत असते की मधुभाऊ त्याने माझा कुठलाही गैरफायदा नाही घेतलेला. अहो मधुभाऊ 100 नंबरी सोनं येते आणि मनाने अगदी स्वच्छ आहेत माझे अर्जुन सर. आणि मधुभाऊ ते कायम ज्या कोणावरती प्रेम करतील ना त्या माणसाबरोबर ते कायम एकनिष्ठ राहतील असे आहेत ते. तर मग मधुभाऊ लगेच ओरडत म्हणू लागतात, प्रेम आहे का त्याचं तुझ्यावरती आणि त्याने तुला असं सांगितलंय का? सांग ना मला, त्याने तसं तुला सांगितलंय का? तर मग अर्जुनने सायलीला तसं काहीही सांगितलेलं नसतं. त्याच्यामुळे मधुभाऊंच्या या बोलण्यानंतर तिला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. मधुभाऊ म्हणू लागतात आणि सांगितलं जरी असेल ना तर तेच त्यांचं नवीन नाटक असेल. लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या माणसाला एकनिष्ठ हा शब्द तरी कळत असेल का? तू ज्याचे गोडवे गातीयस ना त्याने फक्त तुझ्या भावनांचा वापर केलाय. तू त्याच्याशी कॉन्ट्रॅक्ट करताना सुद्धा विचार केला नाहीस आणि नंतर प्रेमात पडताना सुद्धा विचार केला नाहीस. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई मधुभाऊंना रडतच म्हणत असते, मधुभाऊ कसं आहे माहिती का, मी आधी सायलीला ना खूप समजवायचे. सायली लगेच म्हणते, पण मधुभाऊ प्रेमात पडताना कुठे काय विचार केला जातो? मधुभाऊ तुम्ही सुद्धा प्रेम केलं, प्रेमविवाह केला आणि तरीसुद्धा तुम्ही मला हे विचारताय. मग त्याच्यानंतर इकडे मधुभाऊ म्हणतात, आमच्या नात्यामध्ये प्रेमाचा आदर होता. मधुभाऊ म्हणू लागतात की तुझा तो खोटा नवरा तुझ्यावरती जर प्रेम करत असताना तर तुझ्यावरती आज ही जी वेळ आली ना ती कधीच आली नसती. तू माझ्यासमोर असे डोळे गाळले नसतेस. मला ही गोष्ट बघवत नाहीये की त्याच्यासारख्या माणसासाठी माझी मुलगी रडत बसलीये आणि यापुढे मला हे बघायला लावू नकोस. सायली आता डोळे पुसते, स्वतःला सावरते आणि मधुभाऊंना म्हणते की ठीक आहे मधुभाऊ, मी तुमचा कुठलाही शब्द कधीच खाली पडू दिला नाहीये. यापुढे मी तुमच्यासमोर कधीही अश्रू गाळणार नाही. सायली डोळे पुसते, स्वतःला सावरते आणि लगेच आतमध्ये निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करण्यासाठी बसलेले असताना प्रिया आता नाश्ता घेऊन येते आणि पूर्णाजीला म्हणते हे घे पूर्णाजी, तू नाश्ता करून घे, तुला भूक लागली असेल. प्रिया नाटकं करत म्हणत असते, मी तुम्हाला वाढते, तुम्ही पोटभर जेवलात ना तर माझं पोट आपोआप भरेल. तेवढ्यात लगेच चैतन्य आणि अर्जुन दोघेही तिथे येतात. प्रिया लगेच आता किचनमध्ये निघून जाते. त्याच्यानंतर प्रिया आता अर्जुनला कॉफी देत म्हणते, हे घे कॉफी, तुला आवडतंय ना तशी स्ट्रॉंग आहे. प्रियाने आता कॉफी दिली आहे हे पाहता अर्जुन लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो, विमल मी तुला सांगितलं होतं मी कॉफी सोडली आहे, मग मात्र तरीसुद्धा कॉफीचा मग माझ्यासमोर काय करतोय? प्रिया आता म्हणू लागते, अरे तू विमलताईंवरती का ओरडतोयस, त्यांनी मला सांगितलं होतं की तू कॉफी सोडली आहेस म्हणून, आणि हो तू त्या खोटारड्या मुलीच्या हातची कॉफीसुद्धा पिऊ नकोस, पण ही कॉफी मी केली आहे आणि ती प्यायला काय हरकत आहे. आता अर्जुनकडे पाहता प्रिया लगेच नाटकं करत म्हणत असते, तुझे डोळे बघ किती लाल झाले, तुझी नीट झोप नाही झाली ना. पण मात्र प्रियाच्या या बोलण्यावरती अर्जुन तर भयंकर चिडत असतो. अर्जुनच्या तर तळपायाची आग पूर्ण मस्तकातच जात असते. प्रिया आता अर्जुनचा हात पकडते आणि त्याला सावरत म्हणत असते, अर्जुन हे बघ मी आली ना आता, तुला जे काही टेन्शन असेल ना तर तू सगळं माझ्यासोबत शेअर करू शकतो. आता इकडे अर्जुन तर भयंकर चिडत असतो. प्रिया आता म्हणत असते, शेवटी बालमैत्रीण ती बालमैत्रीण असते. तर मग कल्पना देखील म्हणते, खरं आहे तुझं. अर्जुन आता प्रियाला तिथेच जशास तसं उत्तर देऊ शकतो, पण मात्र पूर्णाची आणि कल्पनासाठी अर्जुन शांत बसलेला असतो. अर्जुन आता विचार करत असतो, मी या मुलीला टॉलरेट तरी कसं करू. प्रिया बळजबरीने अर्जुनला कॉफी पाजत असते. अर्जुन कॉफी प्यायला नाही म्हणत असतो आणि प्रिया त्याला आग्रह करत असते. ते पाहता चैतन्य आता लगेच प्रियाला म्हणतो, त्याला कॉफी नको आहे ना, मग का उगीच आग्रह चाललाय, राहू दे ना, ठेव ना तिथे. पूर्णाजी आता म्हणत असते, अरे अर्जुनच्या जर मनावरती जर सोडलं ना तर तो उपाशी राहील, हे चांगलंच माहिती आहे तन्वीला. कल्पनासुद्धा म्हणत असते, आणि एवढं सगळं होऊनसुद्धा त्याची विचारपूस करणारं कोणीतरी आहे त्याच्याकडे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया म्हणत असते, बघ अर्जुन, सगळ्यांना असं वाटतंय तू कॉफी प्यावी, निदान एकतरी घोट पी. अर्जुन आता कॉफी प्यायला नाही म्हणत असतो तरीसुद्धा प्रिया अर्जुनला बळजबरीने कॉफी पाजण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन आता भयंकर चिडतो, कॉफीचा मग धक्का देतो आणि आता तो मग खाली सांडल्यामुळे सगळी कॉफी खाली सांडते. सगळेच आता आश्चर्याने पाहायला लागतात. अर्जुन आता मोठ्याने ओरडत म्हणतो, तन्वी नकोय मला, सांगितलं ना एकदा. पूर्णाजी अर्जुनला म्हणते, अर्जुन हा काय वेडेपणा चाललाय. तर मग अर्जुन आता रागातच लगेच तिकडनं निघून जातो आणि चैतन्यसुद्धा लगेच अर्जुनच्या मागे निघून जातो. इकडे प्रिया लगेच जणू काय ती खूप घाबरली आहे असं नाटक करत आता इकडे लगेच म्हणू लागते की माझं काही चुकलं का, मी फक्त अर्जुनला कॉफी पिण्यासाठी आग्रह करत होते. पूर्णाजी आता प्रियाला म्हणते की जाऊ दे, तू अर्जुनचं फारसं काही मनाला लावून घेऊ नकोस. खोट्या माणसाला साथ द्यायची आणि खऱ्या माणसाला झिडकारायचं एवढंच जमतं त्याला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली तिचं आवरत असते. मधुभाऊ कुसुमताई दोघेही तिथे असतात. आता सायली किचनमध्ये येते आणि तिचं तिचं काम करत असते, पण मात्र सायलीचं कुठल्याही कामामध्ये नीट लक्ष नसतं. तर मग ते सगळं कुसुमताई पाहते आणि सायलीला येऊन विचारते, अगं सायली काय चाललंय तुझं, एका जागी शांतपणे बस ना. मग तेवढ्यात लगेच तिथे आता अर्जुन येतो आणि आता अर्जुन लगेच मधुभाऊंना आवाज देतो आणि समोर सायलीला पाहता अर्जुन खूप इमोशनल होतो. सायली अर्जुन दोघेही खूप कळवळीच्या नजरेने एकमेकांकडे पाहत असतात आणि ते सगळं मधुभाऊसुद्धा पाहतात.
मग त्याच्यानंतर आता सायलीला अर्जुनशी खूप बोलावंसं वाटतं, पण शेवटी सायली मधुभाऊंच्या शब्दामध्ये अडकलेली असते. अर्जुन आणि सायली दोघी एकमेकांकडे पाहत असताना सायली आता लगेच तिकडनं बाहेर निघून जाते आणि आडोशाला जाऊन थांबते. अर्जुनला पाहिल्यानंतर सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि सायलीला पाहिल्यामुळे अर्जुनला सुद्धा. मग त्याच्यानंतर अर्जुन आता स्वतःला सावरतो, डोळे पुसत मधुभाऊंना म्हणतो की तुम्ही तुमची केस ॲडव्होकेट जोशींना देताय असं समजलं. मधुभाऊ तुमचा हा निर्णय चुकतोय. मग याच्यावरती मधुभाऊ लगेच अर्जुनला म्हणतात की निर्णय तर माझ्या लेकीचा चुकलाय आणि त्या सगळ्याचे परिणाम मला भोगावेच लागणार आहेत. अर्जुन म्हणत असतात की मधुभाऊ तुमचा राग माझ्यावरती हे मी समजू शकतो, पण मात्र तो ॲडव्होकेट जोशी तुम्हाला केस जिंकू नाही देणार. मधुभाऊ अर्जुनला म्हणत असतात की ते आमचं आम्ही बघून घेऊ, याच्यामध्ये तुझा काहीही संबंध नाही आहे. सायलीसुद्धा आता दाराआड उभी राहून ते सगळं बोलणं ऐकत असते आणि तिलासुद्धा खूप त्रास होत असतो. आता इकडे अर्जुन म्हणत असतो की या मधुभाऊ, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगायला आली की तू जोशी चांगला माणूस नाहीये. मधुभाऊ अर्जुनला म्हणत असतात की मी ज्याला चांगला समजत होतो तो वाईट निघाला, इतका वाईट की त्याने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि जो काही भेटेल ना तो तुलनेने चांगलाच असेल. आणि ते जोशी वकील हुशार आहेत, माझी केस जर त्यांच्याकडे असती ना तर येवानं मी निर्दोष सुटलो असतो. मधुभाऊ वाटेल ते बोलत असतात. कुसुमताई मधुभाऊंना म्हणत असते, हे बघा मधुभाऊ माझं ऐका, अर्जुनवरती निदान वकील म्हणून तरी संशय घेऊ नका. अर्जुन म्हणत असतो कुसुमताई राहू द्या, मला आर्ग्यू करायचं नाहीये, पण मधुभाऊ मी रिक्वेस्ट करतो की तुमची ही केस माझ्याकडेच राहू द्या. मधुभाऊ अर्जुनच्या बोलण्याचा वेगळाच अर्थ घेत असतात. मधुभाऊ आता म्हणत असतात हा बरोबर आहे ना, मी मध्येच तुमच्याकडनं ही अशी केस हिसकावून घेतली, ॲडव्होकेट जोशींना दिली तर तुमची बदनामी होईल ना, लोक तुमच्यावरती हसतील. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, वारंवार एका ना एका निमित्ताने इथे येण्याचा प्रयत्न अजिबात करू नको. मधुभाऊ अर्जुनला वाटेल ते बोलत असतात. अर्जुन फक्त शांतपणे मधुभाऊंचं ते बोलणं ऐकून घेत असतो. मधुभाऊ अर्जुनला तिकडनं निघून जायला सांगत असतात आणि त्याच्यामुळे सायलीला खूप त्रास होत असतो. सायली खूप रडत असते. सायली आता स्वतःशीच विचार करत म्हणते की असं नका करू हो मधुभाऊ, यांचं मन हे सगळं सहन नाही करू शकत आणि मी तुम्हाला सुद्धा थांबवू नाही शकत. अर्जुन आता मधुभाऊंच्या पायाला धरत म्हणतो की हे बघा मधुभाऊ, तुम्ही कुठलाही वकील घ्या, माझी काहीही हरकत नाहीये. एका वकिलाची केस जेव्हा दुसऱ्या वकिलाकडे जातं तेव्हा नो ऑब्जेक्शन या सर्टिफिकेटवरती साईन करावी लागते. ते डॉक्युमेंट मी बरोबर आणलंय, पण मात्र त्या डॉक्युमेंटवरती मी साईन नाही केलेलं. तुम्ही ॲडव्होकेट जोशी सोडून दुसरा कुठलाही वकील घ्या, मी लगेच साईन करेल. तो जोशी वकील नाही, तो चांगला माणूस नाही मधुभाऊ, प्लीज माझं ऐका. आता इकडे मधुभाऊ लगेच अर्जुनला स्पष्टपणे जाब विचारतो की हे बघ, तू मला वेठीला धरतोयस आणि तू समजतोस काय रे स्वतःला? आता मुकाट्याने ते NOC पेपरवरती सही कर आणि माझा वकील कोण असावा हे ठरवण्याच्या भानगडीत अजिबात पडू नकोस. पनवेलमधले वकील तुला एवढे घाबरतात ना की तुझी ही केस घ्यायला कोणीही तयार नव्हतं.
त्यावेळेला हे ॲडव्होकेट जोशी देवासारखे धावून आले. मग आता अर्जुनला समजतं की ॲडव्होकेट जोशी केस घ्यायला स्वतः अप्रोच झालेत आणि हे सगळं आता सायलीला सुद्धा कळलेलं असतं आणि अर्जुनला सुद्धा चांगलंच कळतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली कुसुमताईबरोबर बोलत असते आणि मधुभाऊ चोरून चोरून सायलीचं सगळं बोलणं ऐकतात. सायली म्हणत असते की अर्जुन सरांच्या मनातलं ओठावरती नाही आलं, पण नक्कीच त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि एक ना एक दिवस ते ते व्यक्त करतील. त्यानंतर आता इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही जोशी वकिलांकडे आल्यानंतर जोशी वकील आता इकडे अर्जुनला चिडवत म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या कायद्याचा बरोबर वापर केलास आणि त्या बाईने किती खर्च घेतला, लाईफ टाईम खर्च का? तर मग सायलीबद्दल आता तो जोशी वकील असं बोललाय ते अर्जुन सहन नाही करत आणि अर्जुन जोशी वकिलांना बेदम मारतो. त्या जोशी वकिलाचा तर अर्जुन रागामध्ये डायरेक्टली जीवच घ्यायला लागतो. चैतन्य अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, तेवढ्यात लगेच तिथे मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ तो सगळा प्रकार पाहतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.